नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत कर्जातून बाहेर कसे पडायचे. असे म्हटले जाते की आर्थिक उन्नतीचे पहिले पाऊल म्हणजे karjmukt होणे. चला तर मग सुरुवात करूया. यात आपण चार स्टेप्स बघू. पहिली स्टेप आहे तुमच्या सर्व कर्जांची यादी तयार करणे. म्हणजे तुमच्यावर टोटल किती कर्ज आहे त्या सर्वांची एक लिस्ट तयार करा आणि त्यापुढे व्याजदरही लिहा. उदाहरणार्थ कर्ज क्रमांक एक, कर्जाची रक्कम पन्नास हजार रुपये आणि व्याजदर दहा टक्के. कर्ज क्रमांक दोन, कर्जाची रक्कम एक लाख रुपये आणि व्याजदर बारा टक्के. कर्ज क्रमांक तीन, कर्जाची रक्कम तीस हजार रुपये आणि व्याजदर पंधरा टक्के. हे लिहिणे फार गरजेचे आहे, कारण जर तुम्ही तुमचे वजन मोजले नसेल तर ते तुम्हाला किती व कसे कमी करायचे हे व्यवस्थित माहीत होणार नाही. त्याचप्रमाणे जर तुमच्या कर्जाचे मोजमाप केलेले नसेल तर ते कमी करण्याच्या दिशेने काय पाऊल उचलायचे हे तुम्हाला समजणार नाही. दुसरी स्टेप आहे तुमचा खर्च कमी करणे. यात तुमचा मंथली खर्च किती आहे ते तपासा आणि तो खर्च कमी कसा करता येईल त्यासाठी मार्ग शोधा. कर्जमुक्तीसाठी आपल्या गरजेच्या नसणाऱ्या गोष्टींवरील खर्च टाळावा लागेल. जगातील सर्वात मोठे इन्व्हेस्टर वॉरन बफेट म्हणतात, "If you buy things you do not need, soon you will have to sell things you need." म्हणजे जर गरज नसलेल्या गोष्टी तुम्ही विकत घेत असाल तर लवकरच तुम्हाला तुमच्या गरजेच्या वस्तू विकाव्या लागतील. त्यामुळे जिथे शक्य होईल तिथे आपल्याला खर्च कमी करावा लागेल. तिसरी स्टेप आहे कर्ज फेडण्याची एक मेथड निवडणे. कर्ज फेडण्याच्या दोन मेथड प्रचलित आहे, एक स्नोबॉल मेथड आणि दुसरी अव्हलांच मेथड. या दोन्ही मेथडमधून आपल्याला कोणती तरी एकच मेथड निवडावी लागेल. या दोन्हीही मेथड समजून घेण्यासाठी आपल्याला आपण तयार केलेल्या कर्जाची यादी समोर ठेवावी लागेल. तर आपण पहिल्यांदा बघू स्नोबॉल मेथड. या मेथडमध्ये आपल्याला सर्वात लहान कर्ज पहिल्यांदा फेडायचे आहे. म्हणजे आपल्याला या लिस्टमधील पहिल्यांदा तीस हजार रुपयाचे कर्ज फेडावे लागेल, कारण बाकी कर्जांच्या तुलनेत ही अमाऊंट सगळ्यात कमी आहे. त्यानंतर पन्नास हजार रुपयाचे आणि शेवटी एक लाख रुपयाचे कर्ज फेडावे लागेल. याचा फायदा असा होईल, आपल्याला कॉन्फिडन्स मिळेल की आपण अशाच पद्धतीने एक एक करून सर्व कर्ज फेडू शकतो. तुम्हाला यातून मानसिक बळ मिळेल. कर्ज फेडीची दुसरी मेथड आहे अव्हलांच मेथड. यात ज्या कर्जाचे व्याज जास्त आहे ते कर्ज प्रथम फेडायचे आहे. जास्त व्याजदराच्या क्रमाने आपल्याला कर्ज फेडायचे आहे. म्हणजे या यादीत पहिल्यांदा तीस हजार रुपयाचे कर्ज फेडावे लागेल, कारण त्याचे व्याजदर सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर एक लाख रुपयाचे आणि शेवटी पन्नास हजार रुपयाचे कर्ज या क्रमाने फेडावे लागेल. जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्मार्ट निर्णय घ्यायचा असेल तर ही पद्धत योग्य आहे. अशा प्रकारे या दोन्ही मेथडपैकी एक मेथड आपल्याला निवडावी लागेल. कर्जातून बाहेर पडण्यासाठीची चौथी स्टेप आहे आपला इन्कम वाढवणे.
कर्ज लवकर फिटले जावे यासाठी आपल्याला पॅसिव्ह इन्कम वाढवणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपण नवीन स्किल शिकणे, फ्रीलान्सिंग, पार्ट टाइम कामे आणि गुंतवणूक करून पॅसिव्ह इन्कम वाढवणे या गोष्टींचा अवलंब करू शकतो. पुढील पाचवी स्टेप आहे अनावश्यक वस्तूंची विक्री करणे. अनावश्यक वस्तू किंवा मालमत्ता जसे की जुने फर्निचर, जुन्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, वापरात नसलेली गाडी, वापरात नसलेल्या इतर वस्तू, अशा वस्तू विकून त्यातून आपल्याला काही रक्कम मिळते. त्या रकमेची आपल्याला कर्जफेडीसाठी मदत होऊ शकते. अशा प्रकारे या पाचही स्टेपचा वापर करून तुम्ही karjmukt होऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.